राज्यातील विविध भागांमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली असून नागरिकांना मोठ्या संकटांना सामोरं जावं लागतंय. या परिस्थितीत मदतीचा हात पुढे करण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी राज्यातील सर्व देवस्थानांना केलंय. या आवाहनास प्रतिसाद देत तसंच श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं मुख्यमंत्री सहाय्यता निधीस 1 कोटी रुपयांची मदत आणि त्याचबरोबर पूरग्रस्त नागरिकांना श्रींच्या प्रसाद रूपाने महावस्त्र वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितलं.
पूरग्रस्तांना रुक्मिणी आईसाहेबांची साडी प्रसाद म्हणून देण्याचा निर्णय झाला व मंदिरे समितीच्या वतीनं आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री श्री devendrafadnavis साहेब यांनी संपूर्ण मंदिरे समितींना आवाहन केलंय की आपापल्या परीने आपण सहकार्य करावे. आज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीच्या वतीनं 1 कोटी रुपयाची देणगी मुख्यमंत्री सहाय्यता निधीस देण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय आज समितीचा झाला.